दम लागलाय बऱ्यापैकी. लय बेकार काळा किती अंधार पडलाय.
जाईल ना गेलो इथं.
बॅग सरळ चाल ना तू, सरळ चाल.
ठीक आहे.
बॅग आता बॅगांचं वजन एवढं आहे आणि हेच बॅग अडकली माझी. हे बेकार एकदम खतरनाक दिसते, खतर पूर्ण जिरले. एकदम थरारक आणि जबरदस्त असा अनुभव आहे. तू गेला कसा इथं? या शे हाताच्या घोट्या लागला. त्या या गडावरती येणं थोडंसं अवघड आहे बरं का. प्रचंड हवा आहे, त्यामुळं काय आम्हाला शूट करायला मिळत नाही. पूर्ण धांदरून राहिले मित्रांनो, धांदरून. भयंकर हवा आहे, भयंकर. अरे बापरे, इथून कसं उतरू आता? थांब थांब थांब, मला जागा पकडू पहिले. अरे बाप रे बाप, दगड बघा कसे पडलेत.
चिमणी पॉईंट आहे ना, तो तिथं आडे म्हणजे चढायला.
हम्म कसं आहे sahyadri, कसं आहे? तर रामराम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण सैर करणार आहोत पदरगडाची. आणि माझ्यासोबत लास्ट टाइम जे आपण कोथळीगडाचा जो ट्रेक केला होता ते आपल्यासोबत होता प्रमोद दादा. आणि आज परत एकदा त्याच्यासोबत आपण ट्रेक करणार आहोत. हाय कर.
जय श्रीराम.
आता एक वेगळ्या मार्गाने आपण पदरगडाची सैर करणार आहोत.
हा डोंगर दिसतोय ना, हा डोंगराच्या पलीकडे कांडस कांडस साईडने तुम्हाला जाताना येते. आणि इकडे पेठ आंबिवले कोथलीगड, पेठ आंबिवलीच्या इकडनं रचपे गावात यायचं. रचपे गावातून पाच खडकवाडी, पाच खडकवाडीतून धनगरवाडा म्हणून आहे, धनगरवाड्याच्या तिथून हा रस्ता जातो एक पदरगडच्या पायथ्याशी डायरेक्ट, पदरगडच्या पायथ्याशी जाऊन डायरेक्ट भीमाशंकरला पोचतो.
तर पूर्णपणे आपण दादाच्या मार्गदर्शनाखाली चालूया. सो आपण ट्रेकला स्टार्ट करूया. आणि कसं आहे पूर्णपणे तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा आणि पूर्ण एन्जॉय करा. आपण गडावरती कॅम्पही करणार आहोत. साईडला इथं वरती धनगरवाडा आहे आणि इकडे वरती भोरगिरीचा किल्ला आहे. आणि इथून ही विहीर दिसते सिम्पली. तर या साईडने आल्याच्या नंतर इथं पार्किंगला वगैरे तुम्हाला समजा व्यवस्थित असं थोडंसं जरा रिस्की इथं, पण जर लावू लावायची असेल गाडी तर लावू शकता. इथं विहीर दिसते आणि बरोबर विहिरीच्या साईडने तुम्हाला वरती जायला हा रस्ता आहे. आणि हा जो वरती दिसतोय तुम्हाला तो padargad.
bhimashankar अभयारण्य हा पुणे, ठाणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये विस्तारलेला आहे.
दम लागले बऱ्यापैकी.
वरच्या रानात गेलो असतो ना.
ही बारीकच एवढीशी घळी आहे, समजा लाखभर जरी सैन्य घेऊन आला कोणी, पण इथून वरती चढवताना त्याला खूप कष्ट होणार आणि कष्टामध्येच सगळी मावळे आपल्या वरती वगैरे असणार आणि त्यांच्यावरती त्या तोफा वगैरे टाकल्या किंवा काही दगडं वगैरे जरी फेकून मारले तरी, कारण शेवटी बाजू आपली वरची आहे, तर काही वरतून हमला जरी केला तर शत्रूला आपण इथून पळवून भागवू शकतो. तर घाटवाटांचं महाराष्ट्राच्या निर्माणासाठी, महाराष्ट्राच्या स्वराज्यासाठी, छत्रपतींसाठी खूप महत्त्वाच्या होत्या या घाटवाटा.
नेहमीप्रमाणे घाटवाटांमधून वरती चढताना चांगलीच कसरत होती आणि यातच खूप दम लागला होता.
एवढ्या वरती विहीर बांधले, खोल दिसते का, भरलेली आहे पूर्ण.
भीमाशंकर अभयारण्यातून वरती आल्याच्या नंतर एक विहीर आणि शिवलिंग आहे. शिवलिंग असल्यामुळं विहिरीतून पाणी काढून त्या शिवलिंगावरती टाकले आणि आशीर्वाद घेऊन तिथून पुढच्या वाटचालीस सुरुवात केली.
तिथून जरासं पुढं आल्याच्या नंतर हे पडतं आपल्याला पाण्याचं टाकं, खूप मोठं आहे बघा. तर ही इथं अशी सरळ अशी मार्किंग आहे, थोडंसं चुन्याने लिहिलेलं आहे. इथून वरती जातो हा, इकडे वरती जातो तो पदरगडला रस्ता, आणि या साईडला हा ही वाट आहे ती जाते भीमाशंकरला. तर व्यवस्थितपणे रस्ते थोडंसं मार्किंग वगैरे बघा. हा समोर दिसतोय तो padargad, आपल्याला अजून तिथं जायचं आहे, एक अर्धा पाऊण तास लागणार आहे. अंधार पडला आहे बऱ्यापैकी. इथून अशी वरती घळी लागते जायला. थांबा जरा, असती माझे पण लक्ष ठेव मागं. भयंकर इथून पडलं तर डायरेक्ट दरी. काय आलं?
जाईल ना मला इथे.
बॅग बॅग सरळ चाल ना तू, सरळ चाल,
ठीक आहे.
सरळ चाल,
नाही जायचं.
जाईल जाईल तू सरळ. बॅग तुझी बॅग हातात खाली घे, हातात पकड, खाली खाली हातात पकड, मागे पूर्ण मागे हातात घे बॅग. बुटं वगैरे काढूनच या, सरकण्याचे खूप चान्सेस आहेत. हा
काय झालं?
यार शे या दा दगडावर लागला इथं.
लागलं लागलं काय?
हा हाताच्या गोट्या लागला त्या.
त्याच्यामुळे पाच चार धरून पाहिजे. एक काम करा,
बॅग अडकली माझी,
बँक करा
बॅग अडकली माझी.
पाहिजे.
एक काम कर ना, बॅग काढून घ्या ना तुम्ही.
आणि हे बेकार एकदम खतरनाक खतरनाक एक्सपिरियन्स म्हणजे पूर्ण जिरले. कुठं अडकले काय समजत नाही.
सुट्टी नाही भेटत.
हम्म, काढ काढ. एकदम थरारक आणि जबरदस्त असा अनुभव आहे, कारण अंधार पडला ऑलमोस्ट, त्यामुळे जरा असती असती ही अशी गळी इथून गळी नाही, चिमणी चिमणी पदरगडाची चिमणी आरामात रशी होती तिथं. गेल्यावर बॅग, आता बॅगांचं वजन एवढं आहे आणि ही घळी अशी जागा पण बघू शकता लय बारीक आहे. या बाजूने घे, हेच एकच झाली आज चांगली. भयंकर असा अनुभव मित्रांनो. बाबा बाबा काय तू गेला कसं इथं? हा दादा
तुमची पाठ त्या त्या दगडाला चिटकवून पाठीमागच्या इथून जरा इथं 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 इथून जरा इथं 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 त्या लाकडाला जास्त सपोर्ट नका करू. त्या लाकडाला जास्त सपोर्ट नका करू. लाकडाला जास्त सपोर्ट जास्त सपोर्ट नका करू. लाकडाला जास्त सपोर्ट नका
झाली पूर्ण. पदरगडची चिमणी म्हणजे खरंच खूप रिस्की. गडावरती पोचायला एकंदरीत आपल्याला आठ वाजलेत. आता टेंट वगैरे लावून घेऊया.
करू. दमलो आम्ही.
दमलो म्हणजे बेकार दमलो एकदम. एक दोन तास जरासं रेस्ट करूया आधी, म्हणून तर खाऊया, कारण दम लागला बेकार. लय अवघड आहे किल्ला चढायला, जरा हौसच झाली. पण थोडीशी हवा चालू झाली, थोडीशी झोप जरा तिथं डिस्टर्ब झाली, पण रात पूर्ण रात्र एकदम भारी झोप झालेली. बाहेरच्या परिसराचा आनंद घेऊयात, कारण ह्या गोष्टीसाठीच तर कॅम्प केलं जातं. टेंट ओपन करूया.
sahyadri मधील दोन हजार पंचवीसमधली अशीच अजून एक sahyadri मधली सुंदर पहाट अनुभवली.
हे सगळं भीमाशंकर डोंगर रांगे. ह्या बाजूला भोरगिरीचा किल्ला सध्या ढगांमध्ये वेढलंय सगळं, म्हणून दिसत नाही व्यवस्थित. हा इकडं आहे तो दिसतो तो, हा इथं कोथळीगड आहे. तर हे मागं दिसत असेल तुम्हाला ही सगळी bhimashankar पर्वत रांगे. जर पावसाळ्यामध्ये आले तर या गडावरती येणं थोडंसं अवघड आहे बरं का, परंतु जर वरती आलेच तिथून बघण्यासारख्या खूप काही गोष्टी तुम्हाला. हा पूर्ण डोंगर, हा जो मागचा डोंगर आहे पूर्ण झऱ्यांनी भरलेला असतो, पूर्ण झऱ्यांनी भरलेला असतो. म्हणजे बघण्यासारखं दृश्य असतं, खूप सुंदर दृश्य असतं. गडाचा एकदम शेवटचा जो पिनॅकल आहे त्या पिनॅकलवरती हा ही शेवटला गुफा आहे. राईट साईडने यायला लागेल तुम्हाला, जर गडावरून आले तुम्ही तर तो उजव्या बाजूने यायचं. खूप मोठी गुफा आहे, राहण्यासारखी नाही, थोडीशी ओबडधोबड असल्यामुळं कॅम्प वगैरे करू शकत नाही तर. आणि काय लोकांनी नावं, लव्ह स्टोरी त्यांची इथं अमर करून टाकलेली, जसं काय असं लिहितात ते. तर पदरगडाची जी शेवटची गुफा आहे त्या गुफेमध्ये आलेलो आहेत आणि इथं महाराजांची मूर्ती बसवल्यामुळं प्रमोद दादा प्रेरणा मंत्र आणि ध्येय मंत्र घेतोय, तर थोडंसं सादर करतोय तो, तर ऐकूया आपण.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले, देश दोये तितुके कुत्ते, मारून घालावे परते, देवतास पावती फक्ते, यदर्शी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघाल कोलर करावा, मूर्ख बडवावा की बुडवावा, धर्मसंस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडली, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साजे तो योग, राजसाधनाची लगबग कैसे केली, ह्याऊनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांचे आठवावे, जीवित तनुत मानावे, इलोके पुरलोके उरावे कीर्तिरूपे निचयाचा मेरू बहुत जनांचे आधारू अखंड सृष्टीचा निर्धारू श्रीमंत योगी श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
महाराज की जय.
भारत माता की जय.
माता की जय.
हिंदू धर्म की जय. गो माता की जय. ओम नमः पार्वती पते. हर हर महादेव, हर हर.
महादेव महादेव.
sahyadri किती कणखर आणि राखट आहे याचा परत एकदा चारी बाजूला नजर मारून एक आढावा घेतला. पुन्हा एकदा आनंद घेऊया sahyadri मधल्या मॅगीचा. गॅस स्टोव वगैरे नाही आपल्याकडे, म्हणून आपण दरवेळेस मॅगीच बनवतो. मस्त पाण्याला उकळी फुटली आता. तर आता निघायची तयारी करूया. टेंटचे सगळे हुकं वगैरे आता उपसलेत. आता इथून थांबून जमणार नाही, वारा आता लय बेकार वाढलाय. वारा जास्त आहे मुळे प्रमोद दादाला टेंटमध्ये बसवलंय आणि आपण आता टेंट आवरून घेऊया. सगळे बाजूचे आजूबाजूचे हुकं सगळे उपसलेत वाऱ्यामुळं. आता जास्त वेळ थांबणे तर जरा चुकीचं वाटतंय. हवा हवा कसं आहे sahyadri, कसं आहे?
वाऱ्याचा जोरदार प्रवाह होता, त्यामध्येच कसाबसा टेंट आवरला आणि निघायची तयारी केली. पदरगडाचा इतिहासामध्ये कोणत्याही प्रकारचा लेखाजोखा नसल्यामुळं गडाचा इत इतिहास इतका फारसा आढळून येत नाही. परंतु गडाची रचना पाहून नक्कीच हा एक टेहळणी बुरुज म्हणून वापरात असणारा गड असावा.
एकदम बेकार हवा आहे, लय हवा आहे, लय प्रचंड हवा आहे, त्यामुळं काय आम्हाला शूट करायला मिळत नाही व्यवस्थित. या इथून वरती जायला मागं पायऱ्या आहेत. अं, साधे सोपं आहे, वाट अशी चुकण्यासारखी नाहीये.
बेकार हवा आहे बेकार मित्रांनो. चप्पल वगैरे काढूनच चढा अशा ठिकाणी, सटकण्याचे खूप चान्सेस जास्त आहे. जरासा अवघड आहे हा किल्ला. रश्या वगैरे लावल्यासाठी हा टप्पा थोडासा अवघडच आहे. इथं जरा हुक लावलेत वरती येण्यासाठी. बऱ्यापैकी वजन आहे मित्रांनो पाठीवरती, त्याच्यामुळे जरासा त्रास होतो उतरायला. बॅग बरोबर मागच्या बाजूला घेऊन उतरा. पूर्ण धांदरून राहिले मित्रांनो, धांदरून. भयंकर हवा आहे भयंकर. थोडंसं कपाऱ्यांमध्ये थोडंसं बघून हात घाला.
इकडे नका जाऊ, इकडे नका जाऊ. कपलं ना, कपलं ना, कपडे गोपाल इकडे
अरे बापरे, इथून कसं उतरू आता?
हे इथे ठेवा.
आता उतरताना जाम बेकार भीती वाटायला लागली. या चिमणीतून खाली उतरायचं. प्रमोद दादा गेलाय खाली, बॅगा वगैरे आपण पाठवल्यात सगळ्या खाली. आता जराशी हाऊस होणार आहे आता उतरताना, कारण की रात्रीच्या काळोखात चढताना एवढं काय वाटलं नाही, पण उतरताना नक्की आता कळणार आहे. कसरत होणार आहे चांगलीच, चांगलीच कसरत होणार आहे आता उतरताना. बघा पॅच कसा आहे chimni climb हा पदरगडचा. पावसाळ्यामध्ये विचार करा, ही गोष्ट त्यावर पडली तर पूर्ण रस्ताच झाकून जाईल, या गडावरती येणंच शक्य होणार नाही. उतरूया आता इथून हळूहळू. पायामध्ये बुटा वगैरे घालूच नका. रस्सी पकडा ही, मागं फिरा, अशी पाठ लावा इथं मागं मागं पाठ लावा, पाठीवरती जोर द्या थोडासा, म्हणजे पायांना व्यवस्थित ग्रीप मिळेल.
अरे बाप रे बाप, खतरनाक एकदम.
सोडा.
चल, हे दगड बघा कसे पडलेत. अशा जागेवर थांबणं म्हणजे मग खूप रिस्की. किती अवघड आहे बघा हे, किती अवघड आहे, भयंकर.
sahyadri फिरायला हाईट माणूस लागतो.
sahyadri हाईट लागते, हाईट महत्वाची, नाही तर बारीक असेल तर त्याचं पायच नाही पोचवायचं खाली. बुटं जमली तर इथंच काढा, परत वरती हे नाही, बेकार चढायला.
इथून चढल्यावर थोडं रशी आहे का दादा?
थोडीशी रशी पा रशी आहे पण पाहिजे होती जरा मला वाटतं तुमच्याकडे, कारण बॅगावर खेचायला असं चढता येत नाही.
नाही येत का या साईडला?
तुम्ही तुम्ही जाऊन तर बघा, समजेल इथं कोण येतं का नाही मग.
नाही येत ना कोणी. आम्ही व्हिडिओ पण बघितले आहेत ना.
नाही, हे रस्ताच असा आहे जरा, कोण नाही ना तर.
हा, मेन ते चिमणी पॉईंट आहे ना, तो तिथं आडे म्हणजे चढायला.
हम्म मस्त उंबराचं झाड इथं, जरा दोन तीन उंबरं खाऊया. माकडं ह्याच्यावरतीच जगत असतील. हा फळ तुम्ही कधी खाल्ला का नाही काय माहीत नाही, पण उंबर बोलतो त्याला. मी लहानपणी लय खाल्लेलं आहे. अंजीरसारखं दिसायला. थोडंसं असं उघडायचं याला, बघा याच्यामध्ये किडे वगैरे जास्त याला पटकन किडे लागतात. हे साल सोडून हा पूर्ण भाग खाता येतो. ही साल द्यायची फेकून, नाही सालपाट पण खातात, माकडं नाहीत आपण. पोटभर उंबरं खाल्लेली आहेत, अजून दोन चार सोबत घेऊन जाऊया. तर माझा सगळ्यांना एक असा प्रश्न आहे की उंबराच्या झाडाला फूल न येता हे उंबराचं फळ कसं काय उगतं? कोणाकडं उत्तर असेल याचं तर उत्तर द्या. बघितलं असेल तुम्ही, तुम्हाला कधी दिसलं आहे का की उंबराच्या झाडावरती फूल उगलं आहे, फूल उगल्यावरती मग त्याचं फळ झालं आहे? बऱ्यापैकी झाडांवरती आधी फूल येतं, मग नंतर त्याचं फळ होतं, पण उंबराच्या झाडावरती डायरेक्ट उंबर येतं, फूल येत नाही. तर कमेंटमध्ये कळवा की नक्की उंबराच्या झाडाला फूल न येता डायरेक्ट फळ कसं काय उगतं. आपण आता उंबरं पण घेतलेत बरेचसे खायला सोबत रस्त्यामध्ये. आता परतीचा प्रवास करतोय आपण. जो की पदरगडाची ट्रेक आपण आंबिवली मार्गे, जो कोथळीगड आहे त्या कोथळीगडाचा जो बेस विलेज आहे आंबिवली, आंबिवली मार्गे रचपे, रचपेवरून धनगरवाडी आणि धनगरवाडीवरून भीमाशंकरमधून आपण ट्रेक कंप्लीट केलेली आहे पदरगडाची. बऱ्यापैकी लोक गणेश घाटातून खांडस मार्गे जातात, आपण त्या मार्गे न जाता bhimashankar trek केलेली आहे. पूर्णपणे सगळ्या वाटा वगैरे मी व्हिडिओमध्ये दाखवल्या गेलेल्या आहेत. आणि गड थोडासा अवघड असल्यामुळे एक अडीच ते तीन तासाची ट्रेक आहे. त्या मार्गाने जावा किंवा ह्या मार्गाने जावा, तो मार्ग थोडासा व्यवस्थित असा पडेल तुम्हाला. आम्ही एक bhimashankar trek करायची होती म्हणून भीमाशंकरमधून अभयारण्यातून आपण गेलो होतो. आता गडाचा जो चिमणी पॉईंट आहे तो थोडासा अवघड असल्यामुळं जसं बी केअरफुली आणि पावसाळ्यामध्ये येणं नक्कीच टाळा शंभर टक्के. तुमच्याकडे दोरी वगैरे असणे, तुमच्याकडे जोडीदार वगैरे असणं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
नक्की नक्की.
तर व्यवस्थितरित्या या आणि थोडीशी काळजी घ्या स्वतःची, पाणी जवळ ठेवा स्वतःच्या. आणि अडीच तीन तासाची ट्रेक आहे एवढं कन्फर्म पकडा. अवघड आहे, खूप हार्ड आहे किल्ला. आपण रात्रीचा ट्रेक केलेला आहे, तिथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर अवघड आहे किल्ला खूप आणि स्वतःची काळजी घ्या. जिथं जमत नसेल चढायला तिथं चढू नका, हवा भरपूर असते गडावरती. आणि अशा प्रकारे sahyadriची आपली दोन हजार चोवीसची डिसेंबर महिन्याच्या एंडची आपली भटकंती इथंच पूर्ण करूया आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपण प्र पदार्पण करूया. तर एकदम सुंदर असं दोन हजार चोवीस गेलेलं आहे. जास्त काही आपण ट्रेक वगैरे केले नाही, पण एक सुरुवात म्हणून आपण दोन हजार पंचवीसकडे आपण बघत आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा किंवा कुठल्या वाटा वगैरे तुम्हाला कळत नसतील तर मला कमेंट करा. ह्या मार्गे जायचं कसं जर तुम्हाला मा पाहिजे असेल तर प माझ्याशी कनेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता बाकी काय, आता दोन दिवस झाले आंघोळ नाही गेलेली, काय नाही, कॅम्प करत होतो म्हणून. जाऊया आता घरी, बघूया पुढचं नियोजन करूया. बस झाला हा बघा मा padargad. तर बस आता, बस दमलो, जाम दमलो.